नमस्कार मित्रांनो, आज 27 सप्टेंबर खडकपूर्णा धरणाचे सकाळी 8चे अपडेट आलेले आहेत. खडकपूर्णा धरणामध्ये किती पाणीसाठा आहे तसेच किती क्युसेक्सने धरणामधून विसर्ग करण्यात येत आहे हे देखील पाहूया. त्याआधी आपण Maharashtra Dams Information हे मराठी न्यूज चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट आपल्याला लवकरात लवकर मिळतील. खडकपूर्णा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पडत असलेल्या पावसामुळे खडकपूर्णा धरणाच्या पाणी पातळीमध्ये झपाट्याने वाढ होत आहे. खडकपूर्णा धरणाची आजची पाणी पातळी 520.440 मीटर इतकी झालेली आहे. खडकपूर्णा धरणाचा संकल्पित उपयुक्त पाणीसाठा हा 93.40 दशलक्ष घनमीटर इतका आहे, तर आजचा उपयुक्त पाणीसाठा हा 91.66 दशलक्ष घनमीटर इतका आहे. सद्यस्थितीला खडकपूर्णा धरण हे 98.13% इतके भरलेले आहे. खडकपूर्णा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पडत असलेल्या पावसामुळे खडकपूर्णा धरणाचे 9 गेट 30 सेंटीमीटरने उघडण्यात आले असून 462.90 क्युमेक्सने नदीमध्ये विसर्ग करण्यात येत आहे. खडकपूर्णा धरणाच्या विषयी अपडेट माहिती पाहण्यासाठी आपण Maharashtra Dams Information हे मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट आपल्याला लवकरात लवकर मिळतील. धन्यवाद.